शिवसेना वर्धापन दिनानिमित्त तमाम आरोग्य सेवकांचे गुरुवर्य व उपमुख्यमंत्री वैद्यकीय कक्षाचे कक्षप्रमुख मंगेशदादा चिवटे यांच्या वाढदिवसानिमित्त राज्यभर भव्य श रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते चार या वेळेत मॉडर्न एज्युकेशन सोसायटीचे स्वर्गीय चिंतामणी कोंडोपंत गळवणी शैक्षणिक संकुल येथे रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. शिबिराचे उद्घाटन आमदार सुहासभैया बाबर आणि सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक अमोलदादा बाबर यांच्या हस्ते होणार आहे. vita मर्चंट बँकेचे चेअरमॅन विनोदराव गुळवणी आणि khanapur तालुका खरेदी विक्री संघाचे चेअरमॅन हेमंत अण्णा बाबर मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे. तसेच मान्यवरांचे एकनाथ शिंदे रक्तदाता सुरक्षा कवच योजना, प्रत्येक रक्तदात्याला दहा लक्ष रुपयांचा अपघाती विमा कवच मिळणार आहे. तर याचा सगळ्यांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा असे आवाहन शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे पश्चिम महाराष्ट्र सचिव गौरव गुळवणी यांनी केलं आहे. रक्तदात्यास आजीवन एक रक्ताची पिशवी मोफत दिली जाणार आहे. तसेच कुटुंबातील सदस्यांना एक वर्षापर्यंत एक रक्ताची पिशवी मोफत दिली जाणार आहे.
लेखणी सम्राट न्यूजच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल ऑन करा आणि पहा बातम्यांचे अपडेट्स.